शिवसेनेच्या फुटीनंतर Shiv Sena ठाकरे सेनेला मोठी गळती लागली. या पक्षातील छत्तीस माजी नगरसेवक शिवसेनेच्या शिंदे गटात दाखल झालेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षातील माजी नगरसेवक सत्ताधारी Shiv Sena शिंदे पक्षात आणि भाजपमध्ये प्रवेश करतायत. शिंदे सेना आणि भाजपमध्ये नगरसेवकांचा पक्षप्रवेश का वाढतायत बघूया आपण. राजकारणात टिकून राहण्यासाठी सत्तेशिवाय पर्याय नसल्याचं या सगळ्यांचं मत आहे. सत्तेत राहिल्यास महत्त्वाचं पद, निवडणुकीत तिकिटाची आशाही या सगळ्यांना आहे. विकास कामांसाठी निधी आणि राजकीय महत्त्व वाढेल, सत्तेचा थेट लाभ मिळवता येतो, त्यासाठीच अनेक कामं प्रलंबित, सत्तेत गेल्यास निधी मिळण्या मिळवण्याचा विश्वासही या सगळ्या माजी नगरसेवकांना आहे. आतापर्यंत विविध पक्षांच्या ऐंशी माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि ही सगळी कारणं आहेत ज्यामुळे हे माजी नगरसेवक शिंदे गटाकडे वळतात.